हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे दाखवणार आहे मी तुम्हाला बोटनेक गळा. तर इथे आपल्याला शोल्डर लागणार आहे 7 इंच आणि इथे गळा रुंदी घेणार आहे मी 3.5 इंच. त्यानंतर अशा उंची आपल्याला टाकायची आहे आधी 3.5. त्यानंतर इथे असा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि त्या बॉक्समध्ये अशा पद्धतीने आकार आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर मेन जी गळ्याची उंची आहे तुमची ती घ्यायची आहे. तिथं पण आपल्याला 3.5 घेऊन अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, चौकोन आकार द्यायचा आहे आणि त्याचा मध्ये काढून घ्यायचा आहे. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने मी जसा शेप दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शेप देऊन घ्यायचा आहे. आपल्याला त्यानंतर कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता जसं मी इथे कटिंग करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला आकार दिलेला आहे त्या पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मेन जो पीस आहे आपला ब्लाऊजचा तो घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती सवच्या बाजूवरती आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला पीसवरचा हातरायचा आहे, अस्तरचा मेन आहे तो. त्यानंतर इथं मी पिना घेतलेल्या आहेत. तर पिना आपल्याला अशा लावून घ्यायचा आहे. तुमचा सिल्क कपडा असेल तर तुम्ही सगळीकडं पिना लावून घ्यायचे आहेत. हा कपडा थोडा मऊ आहे त्याच्यामुळे मी काय केलेले आहे सगळीकडं लावलेलं नाही इथं. त्यानंतर जसा आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने शिलाईकाम करून घ्यायचं आहे. आणि जिथे पॉईंट आहे तिथे आपल्याला काय करायचं आहे, सुई बरोबर हे करून अशा पद्धतीने जसं मी ते कापड फिरवत आहे त्या पद्धतीने तुम्हाला पण कापड फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे जे मेन कोन आहेत तिथे पण आपल्याला काय करायचं आहे, अशी सुई व्यवस्थित आपल्याला खाली न्यायची आहे आणि त्यानंतर फिरवून कपडा अशा पद्धतीने आपल्याला शिलाईकाम करून घ्यायचं आहे. जसा आकार आहे त्याच पद्धतीने इथे बघू शकता मी जसा आकार आहे त्या पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे कपडा आतला. आणि त्यानंतर काय करायचं आहे, छोटे छोटे आपल्याला कट द्यायचे आहे जेणेकरून आपल्याला चुन्या पडू नयेत त्यासाठी असतात. कट देणं खूप महत्त्वाचं आहे. कट थोडा जरी चुकीचा झाला तर प्रॉब्लेम येतो, व्यवस्थित येत नाही. त्यानंतर इथे मी खिळा एक घेतलेला आहे आणि त्या खिळ्याच्या साहाय्याने काय करायचं आपल्याला व्यवस्थित असे कोणे काढून घ्यायचे आहेत. जसं मी इथे काढून घेत आहे कोणी त्याच पद्धतीने. आणि आपल्याला हा गळा पूर्ण पलटून असा व्यवस्थित पाव पाव इंचाने शिलाईकाम करून घ्यायचा आहे. जसं मी इथे शिलाईकाम करून घेतलेलं आहे. थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे कारण रेकॉर्डिंग झालं नाही व्हिडिओचं. त्यानंतर मी गळा पलटून पाव इंचाने समोर जसा आकार आहे त्या पद्धतीने मी दाब दिला आणि त्यानंतर इथे मी परफेक्टच पूर्ण सगळी कुंड व्यवस्थित आपला आतला अस्तर असतं ते जॉईंट करून घ्यायचं. जॉईंट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, राहिलेला जो कापड असतो एक्स्ट्रा पिसाचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा कशा पद्धतीने आपला हा गळा झालेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टक्स टाकून घ्यायचं आहे बॅक साईडचं. टक्स कधीही नेहमी छोटे टाकायचे, मोठे नाही टाकायचे, कारण गळा जर आपला लॉंग असेल तर, छोटा असेल तर मोठे टाकायचे. तर इथे मी बघू शकता मी पूर्ण करून घेतलेले आहेत टक्स. त्यानंतर इथे पट्टी घेतलेली आहे मी पाटीची 1.5 इंचाची आणि ती एका साईडून आपल्याला काय करायची आहे, फोल्ड करायची आहे आणि ती पट्टी अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. जशी मी इथे लावत आहे त्याच पद्धतीने वरून आपल्याला आतमध्ये ही पट्टी पण फोल्ड करायची आहे. पाव पाव इंचाने शिलाई घालवायची. त्यानंतर मध्ये सेंटरला दाब द्यायचा आणि आतमध्ये आपल्याला फोल्ड करायचे आहे आणि फिनिशिंगला वगैरे आपल्याला छान दिसतं. तुम्ही डायरेक्ट पण गळा आणि ते पट्टी मागची पलटू शकता, असं काही नाही, प्रत्येकाची आवड वेगवेगळी असते, पण मला नेहमी पट्टी लावायला आवडते, ते मी नेहमी लावते. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, लटकन तयार करायचे आहे. इथे बघू शकता मला रेडीमेड कस्टमरनं लटकन आणून दिलेले आहे आणि त्याचीच बनवा म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर मी इथे ही लटकन आहे त्याच्यामध्ये आपलं मेन जे नॉड्स आहे त्यात अडकून घेत आहे आणि त्याला शिलाईकाम करून घेत आहे. इथे बघू शकता जसं मी ते केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. हे जे कोणे आहेत ते मी 5-5 इंचाचे काढलेले आहेत. तुम्हाला जर कमी हवे असतील तर तुम्ही कमी काढू शकता. आणि हे तिरकोन असे आपल्याला शिवून घ्यायचं आहेत, जसं इथे मी शिवून घेतलेलं आहे त्याच पद्धतीने. हे कपड्याचं आहे, हे रेडीमेड नाही, जसं मी कटिंग केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता मी अशा पद्धतीने इथे शिलाईकाम करत आहे आणि इथे थोडंसं फोल्ड करायचं आहे आतमध्ये, परत एकदा दाखवते. अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि इथं असं फोल्ड थोडंसं केल्यामुळं काय होतं, बाहेर कोणे वगैरे निघत नाही आणि छान दिसतं. तर हा जे खालचे जे रेडीमेड लटकन आहे ते त्यांनी आणून दिलं होतं आणि सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीने मला बनवून द्या म्हणून. तर आपली ही लटकन छोटी तयार झालेली आहे आणि खूप सुंदर आणि छान ही लटकन पण झालेली आहे. अशा पद्धतीने पलटून घ्यायची व्यवस्थित. पलटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसत आहे. मला पण खूप आवडली आणि छान दिसत होते ते पण. त्यानंतर इथे जे आपला मेन लटकनचा मध्ये सेंटर आहे तो कट करून घ्यायचा. नॉट मी इथे 1 मीटर घेतली होती. आणि त्यानंतर ह्या ज्या मेन पॉईंट आहेत कोण्याचे तिथं आपल्याला काय करायचे आहे, बरोबर मागं पुढे करून 2 3 4 वेळा आपल्याला काय करायचं आहे, मागं पुढं करून ही लटकन लॉक करून घ्यायची आहे नॉट्स.
जसं इथे मी करत आहे त्याच पद्धतीने. तुम्हाला हा बोटनेक गळा कसा वाटला? मागून खूप सुंदर आणि छान दिसतो हा गळा. ज्या वेळेला कस्टमर आपले घालतं त्यावेळेला खरंच खूप सुंदर आणि छान दिसतो. तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा हा गळा तुम्हाला कसा वाटला. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्ही फायनल लुक आपल्या ह्याचा पाहू शकता, किती सुंदर आणि छान दिसत आहे इथे.